महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त राजेश पाटील यांच्या बदलीनंतर आज नवनियुक्त आयुक्त शेखर सिंह यांनी पदभार स्वीकारलाय. आज संध्याकाळी शेखर सिंह महापालिका भवनात दाखल झाले. शेखर सिंह हे सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते आणि दोन हजार बाराच्या I A S बॅचचे ते आहेत. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला असता काय म्हणाले ते पाहूयात.
मध्ये कारभार शहरी भागात पहिल्यांदाच येत आहे. काय नेमकं टार्गेट समोर तुम्ही ठेवलेलं आहे? पहिलं प्राधान्यक्रम जे आहे ते कशासाठी असणार आहे?
आतापर्यंत जसं तुम्ही म्हटला, मी ग्रामीण प्राधान्य जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. प्रत्येक आपल्या महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये डेफिनेटली शहरी भाग असतात. जसं आता सातारामध्ये याच्या आधी काम करताना जवळपास सतरा नगर परिषद, नगरपंचायती होतात, पण त्यांचा स्कोप आणि स्केल कमी होता. तर P C M C commissioner म्हणून डेफिनेटली तो स्कोप आणि स्केल दहा पटीने, पंधरा पटीने, वीस पटीने वाढला आहे. तर ओव्हरऑल जसं आता आपली चर्चा झाली, जे काही आपले ब्रेड अँड बटरचे सारखे जे आपले विषय असतात, ज्याच्यामध्ये वॉटरचा विषय, काही आपला रोडच्या संदर्भातचे विषय, सिवेजचे विषय, या गोष्टींवर तर शंभर टक्के एक लक्ष राहणारच आहे. याच्या व्यतिरिक्त आपले जे काही मेजर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहे, त्याच्यामध्ये काही ट्रान्सपोर्ट रिलेटेड प्रोजेक्ट असतील, इतर काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट असतील, काही फ्लायओव्हर्स आहे, काही रोड्स आहे, इतर काही आपले असं महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट जे आपला लोकांची कन्व्हिनियन्ससाठी, फंक्शनॅलिटीसाठी, युटिलिटी युटिलिटीसाठी इम्पॉर्टंट आहे, इन्क्लुडिंग आपला मेट्रोचा आपला प्रोजेक्ट असो किंवा इतर प्रोजेक्ट, त्यांना आत्तापर्यंतची जे काही स्पीड आहे ते चांगलीच असेल. अजून त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट काय करता येईल, त्यांच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये, त्यांचा आपला टाईमलाईनमध्ये किंवा त्यांच्या संपूर्ण ओव्हरऑल एक मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशनमध्ये, त्याच्यावर ओव्हरऑल एक माझा भर राहणार आहे. एज्युकेशन आणि हेल्थ नेहमीचे माझे आवडीचे विषय राहिले, आता गडचिरोलीपासून आणि सातारामध्ये सुद्धा आणि त्याच्या आधी सिंधुदुर्गमध्ये. तर डेफिनेटली एज्युकेशन आणि health also would be one thing that मला वाटतं फोकस मी करणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे आपली रेग्युलरची जी आपली सर्व्हिस डिलिव्हरी आहे, ज्याच्यासाठी P C M C definitely overall एक पी सी एम सीमध्ये खूप एक चांगली एक कॉर्पोरेशन आणि कदाचित सर्वात चांगली कॉर्पोरेशन महाराष्ट्रामधली आणि देशामधली वन ऑफ the best कॉर्पोरेशनच्या P C M सीच्या जे काही एक ठसा आहे, त्याच्या पब्लिक सर्व्हिस डिलिव्हरीमध्ये, तो बिल्डिंग परमिशन असो किंवा इतर काही जे काही आपल्या लोकांशी निगडीत जे काही मुद्दे, त्यांना जे काही आत्तापर्यंत सुलभीकरण करण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करता येईल, त्याच्यामध्ये अजून काही आपल्या मार्फत चेंजेस करता येईल, तो पण एक माझा मुद्दा राहणार आहे. आणि लोकांच्या ग्रीव्हन्स रिड्रेसलचा again P C M C एक सारथी जे आपला प्रोजेक्ट सुरू झाला, ते खूप अनुकरणीय प्रोजेक्ट संपूर्ण सर्वच कॉर्पोरेशनसाठी होता. त्याच्यामध्ये सुद्धा लोकांचा ग्रीव्हन्स घेताना, त्यांचा फीडबॅक घेताना कसं त्याला चांगला करता येईल, त्याच्यावर भर द्यायचा माझा मुद्दा राहणार आहे. पण आज पहिलाच दिवस आहे, कदाचित या लिस्टमध्ये पुढे जाऊन काही बदल होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. समस्या म्हटल्यापेक्षा एकतर आपला ग्रोईंग सिटी आहे, अजून काही भाग आहे जे ग्रो होतात, तर त्या जे ग्रोईंग आपले भाग आहे त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे, पण त्यांना लवकरात लवकर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हिजनिंग असेल तर वॉटर सप्लाय, सीवेज किंवा इतर काही आपले बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असतील, याच्या व्यतिरिक्त आपला इंडस्ट्रीयल एक एरिया मोठा याच्यामध्ये आहे, तर त्याच्याशी निगडीत काही विषय असतील. याच्या व्यतिरिक्त आपला पुढे आता गव्हर्नमेंटची स्कीम म्हटलं तर स्वच्छ सर्वेक्षणचा आपला मुद्दा आता पुढे सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये पी सी एम सीने खूप एक चांगला त्याच्यामध्ये आत्तापर्यंत प्रोग्रेस केला आहे. त्याच्यामध्ये अजून काही आपल्यातर्फे करता येईल जेणेकरून आपण देशामध्ये अव्वल ठरू, तसा एक त्याच्यामध्ये मी ध्येय ठेवतोय. आणि that is all I think for first day. त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. मी सुट्टीवर माझ्या घरी होतो because सताराचा माझा मी चार जुलैच्या लास्ट वीकमध्ये सोडला, तर सुट्टीवरून यायला आणि पुणेमध्ये वरिष्ठांना कॉल ऑन करून काल थोडा उशीर झाला मला यायला काल, म्हणून चार्ज घेता आला नाही. आज सकाळी माझे जे आपले तत् आपले प्रिडिसेसर राजेश पाटील सरांना काही मुंबई काही अर्जंट कामानिमित्ताने जावं लागलं, म्हणून आज संध्याकाळी मी चार्ज घेतला आहे. तर त्याच्यामध्ये स्थगिती किंवा तसा काही अजिबात काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. कार्य जसं आपले पाच बोट आहे तसे नसतात, काही डिसऑनेस्ट असतात, काही ऑनेस्ट असतात. नेहमी माझा भर ऑनेस्टी इंटेग्रिटीवर ॲज अ ऑफिसर राहिलेला आहे. कोणी काही ज्युनियर असो, सिनियर असो, वेळ प्रसंगी जसा जसा असा प्रसंग येईल त्याच्यामध्ये शंभर टक्के स्ट्रिक्टेस्ट ॲक्शन आमचे मार्फत त्याच्यासाठी घेतला जाईल. आणि इन्स्टिट्यूशनलाइज करून आणि जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीचा वापर करून जेणेकरून इंटरफेस कमी होऊन, जर टेक्नॉलॉजी I think एक असा गोष्ट आहे की टेक्नॉलॉजीचा वापर जास्तीत जास्त झाला की जे एक इंटरफेस असतो काही वेळा काही प्रमाणात काही मॅलाफाईडचा तो कमी होऊ शकतोय. तर टेक्नॉलॉजीचा वापर करून कसा संपूर्ण पब्लिक सर्व्हिस डिलिव्हरी इकोसिस्टमला लोकांच्यासाठी कसा सुलभ करता येईल त्याच्यावर आपण जर भर दिला तर इन्स्टिट्यूशनलाइज वेमध्ये आपण एक ऑनेस्टीसाठी एक चांगलं काम करू शकतो.